DAINIK LOKNYAY SANGHARSH, आवाज तुमचा, साथ आमची.
एक गाव एक गणपती या स्तुत्य परंपरेच्या धर्तीवर एक गाव एक दुर्गा देवी ही अनोखी व प्रेरणादायी परंपरा ग्राम शेवगाव बगाडे येथील तरुण नवयुवकांनी जपली आहे. या तरुणांनी एकत्र येऊन नवशक्ती दुर्गा मंडळाची स्थापना केली असून या माध्यमातून त्यांनी आधुनिक युगात आपली पारंपरिक महाराष्ट्रीयन संस्कृती किती श्रेष्ठ आहे हे कृतीतून सिद्ध करून दाखवलं आहे. मंडळाची स्थापना आणि नेतृत्व. शेलगाव बगाडे येथील काही उत्साही व नवयुवक मित्रमंडळांनी सामाजिक एकोपा आणि सांस्कृतिक जतन करण्याच्या उद्देशाने नवशक्ती दुर्गा मंडळाची स्थापना केली. मंडळाच्या यशस्वी आयोजनात खालील पदाधिकाऱ्यांनी मोलाची भूमिका बजावली. अध्यक्ष विजय श्रीखंडे, उपाध्यक्ष संतोष श्रीखंडे, ज्ञानेश्वर श्रीखंडे, खजिनदार अमोल श्रीखंडे, नियोजन प्रमुख ज्ञानेश्वर श्रीखंडे, सल्लागार भागवत श्रीखंडे, अरुण श्रीखंडे, अविनाश श्रीखंडे, शेषराव श्रीखंडे, सदस्य गोपाल श्रीखंडे, स्वप्नील श्रीखंडे, दीपक श्रीखंडे, हर्षल श्रीखंडे, राजू श्रीखंडे, प्रतीक श्रीखंडे, प्रमोद श्रीखंडे, देविदास श्रीखंडे, माधव शिंदे, अंबादास श्रीखंडे, सूरज श्रीखंडे, सीताराम श्रीखंडे, अमर श्रीखंडे. पारंपरिक व माहितीपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन. या सर्व नवयुवकांनी एकत्र येत परंपरा आणि संस्कृतीचे जतन करत पारंपरिक पद्धतीने नवरात्रीतील 9 दिवस विविध कार्यक्रमाचे आयोजन केले. या उत्सवात केवळ धार्मिक विधीच नव्हे तर समाजाभिमुख उपक्रमांवरही भर देण्यात आला. आयोजित कार्यक्रमांमध्ये भजन, कीर्तन यासारख्या पारंपरिक उपासना पद्धतीसह शेतकऱ्यांसाठी विशेष माहिती सत्रे घेण्यात आली. यात रब्बी हंगामात घेण्यात येणाऱ्या नवीन पिकांची माहिती देण्यात आली. या व्यतिरिक्त रांगोळी स्पर्धा आणि विविध खेळ आयोजित करून उत्सवाला सामाजिक व मनोरंजक स्वरूप देण्यात आले. टाळ मृदुंगाच्या गजरात दुर्गा मातेचा निरोप. नवरात्रीच्या 9 दिवसांचा आनंदोत्सव साजरा झाल्यानंतर दुर्गा मातेला निरोप देतानाही मंडळाने पारंपरिकतेचा आदर्श जपला. आधुनिक डीजे किंवा इतर कोणत्याही कृत्रिम साधनांचा वापर न करता केवळ टाळ आणि मृदंग यांच्या पारंपरिक गजरात आणि महाराष्ट्रीयन संस्कृतीच्या पद्धतीने दुर्गा मातेचा निरोप घेण्यात आला. शेलगाव बगाडे येथील या नवयुवकांनी एकत्र येऊन दाखवलेल्या या उत्साहामुळे आणि परंपरा जपण्याच्या भूमिकेमुळे नवशक्ती दुर्गा मंडळाचे पंचक्रोशीत मोठे कौतुक होत आहे.